नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका खूप महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी. गंभीर आजारपणात उपचारांचा खर्च कसा करायचा या चिंतेत असलेल्या अनेक कुटुंबांसाठी ही योजना खरंच एक मोठा आधार आहे. चला तर मग ही मदत नेमकी कशी मिळवायची ते सोप्या भाषेत समजून घेऊया. आपण काय काय पाहणार आहोत त्याची एक छोटीशी रूपरेषा. आधी आपण समस्या समजून घेऊ, मग ही योजना काय आहे, त्यासाठी कोण पात्र आहे, अर्ज कसा करायचा, अर्जाचं पुढे काय होतं आणि शेवटी काही महत्त्वाचे मुद्दे. चला सुरू करूया. तर आपला पहिला विभाग, वैद्यकीय संकट. म्हणजे या योजनेची गरज का आहे, त्याचं मूळ कारण काय ते आधी पाहू. विचार करा, अचानक घरात कोणाला गंभीर आजार झाला आणि उपचाराच्या खर्चाचा डोंगर समोर उभा राहिला. काय होईल? ही एक अशी परिस्थिती आहे जी कोणालाही प्रचंड ताण देऊ शकते. हा ताण फक्त शारीरिक नसतो, तो आर्थिक आणि मानसिकही असतो. अशावेळी एका आधाराची खूप गरज असते.
आणि बरोबर अशाच गरजेच्या वेळी एक आशेचा किरण म्हणून ही योजना पुढे येते. तर आता समजून घेऊया की हा मुख्यमंत्री सहायता निधी नक्की आहे तरी काय.
सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक सरकारी ट्रस्ट आहे. याची स्थापनाच मुळात अशा गरीब आणि गरजू रुग्णांना मदत करण्यासाठी झाली आहे, जे कॅन्सर, हार्ट सर्जरी किंवा किडनी ट्रान्सप्लांटसारख्या मोठ्या जीवघेण्या आजारांशी लढत आहेत आणि ज्यांच्याकडे उपचारासाठी पैसे नाहीयेत. आणि या निधीची सगळ्यात महत्त्वाची भूमिका इथेच सुरू होते. समजा एखाद्या रुग्णाला इतर सरकारी आरोग्य योजनांचा लाभ मिळत नाहीये किंवा त्या योजनांमधनं मिळणारी मदतीची रक्कम संपली, तेव्हा हा निधी एका सेफ्टी नेटसारखं काम करतो. तो उरलेला खर्च उचलून रुग्णाला मोठा आधार देतो. ठीक आहे, योजना तर खूप चांगली आहे, पण याचा लाभ नेमका कोणाला मिळू शकतो? म्हणजे या मदतीसाठी अर्ज कोण करू शकतं, पात्रतेचे निकष काय आहेत ते पाहू. हे लक्षात घ्या की हा निधी फक्त गंभीर आणि खर्चिक आजारांसाठीच आहे. याच्या अधिकृत यादीनुसार यात कॅन्सर, मोठ्या हार्ट सर्जरी, किडनी ट्रान्सप्लांट, अपघात, भाजण्याच्या गंभीर घटना अशा एकूण 21 प्रकारच्या आजारांचा समावेश आहे. हे असे आजार आहेत जे फक्त जीव घेणे नाहीत, तर त्यांचे उपचारही खूप महागडे असतात. हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की मग महात्मा फुले जनआरोग्य योजनेत आणि यात नेमका फरक काय आहे? फरक अगदी सोपा आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजना म्हणजे MJPJY ही एक प्राथमिक आरोग्य विमा योजना आहे. समिती सगळ्यात आधी हे तपासते की रुग्णाला तिथे मदत मिळू शकते का. जर त्या योजनेत मदत मिळाली नाही किंवा मिळालेली मदत अपुरी पडली, फक्त तेव्हाच मुख्यमंत्री सहायता निधीचा पर्याय वापरला जातो.
चला तर मग आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या आणि व्यावहारिक भागाकडे. जर मदतीची गरज असेल तर अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे? आपण हे अगदी टप्प्याटप्प्याने समजून घेऊया.
ही प्रक्रिया अगदी सरळ चार टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. अर्ज मिळवणं, कागदपत्र गोळा करणं, तो नीट भरणं आणि शेवटी तो जमा करणं. एक एक करून पाहूया.
पहिली पायरी एकदम सोपी आहे. अर्ज एकतर ऑनलाईन डाउनलोड करता येतो किंवा मुंबईतल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या ऑफिसमध्ये जाऊन थेट घेता येतो.
आता हा भाग जरा काळजीपूर्वक ऐका, कारण सगळ्यात महत्त्वाचा टप्पा हाच आहे, कागदपत्र. ह्यात काय काय लागतं? डॉक्टरांची सही आणि शिक्का असलेला अर्ज, रुग्णाचा फोटो, तहसीलदारांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला, जो वर्षाला 1,60,000पेक्षा कमी उत्पन्नाचा असावा, रेशन कार्ड, आधार कार्ड, हॉस्पिटलच्या ओरिजिनल मेडिकल रिपोर्ट्स आणि खर्चाचं अंदाजपत्रक. या सगळ्या कागदपत्रांच्या कॉपी काढून त्या स्वतः सही करून द्यायच्या आहेत.
तिसरी पायरी आहे अर्ज भरणे. अर्ज हातात आल्यावर त्यात अर्जदाराचं नाव, पत्ता, आजाराची माहिती, कोणत्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत आणि कुटुंबाचं उत्पन्न किती आहे, ही सगळी माहिती अगदी बरोबर भरायची आहे.
आणि शेवटची पायरी, सगळी कागदपत्र जोडून पूर्ण भरलेला अर्ज मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षात जमा करायचा.
बरं, अर्ज तर जमा केला, पण त्यानंतर त्या अर्जाचं काय होतं? पडद्यामागे काय प्रक्रिया चालते? हे जाणून घेणं पण महत्वाचं आहे, म्हणजे आपल्याला एक विश्वास वाटतो. चला पाहूया.
तुमचा अर्ज तपासण्यासाठी कोणी एक दोन व्यक्ती नाहीयेत, तर तब्बल 28 तज्ज्ञ सदस्यांची एक समिती आहे. यात वेगवेगळ्या क्षेत्रातले एक्सपर्ट्स असतात, जे प्रत्येक अर्जाची अगदी काळजीपूर्वक आणि निष्पक्षपातीपणे तपासणी करतात.
ही समिती अर्जदाराच्या भल्यासाठीच काम करते. ते काय करतात? ते आधी तपासतात की दुसऱ्या कोणत्या योजनेतून मदत मिळू शकते का, आजार आणि कागदपत्र खरी आहेत का हे पडताळतात. मग MJPJYच्या दरांनुसार किती मदत द्यायची याची शिफारस करतात. आणि इतकंच नाही तर गरज पडल्यास इतर सेवाभावी संस्थांकडून मदत कशी मिळवायची याचं मार्गदर्शनही करतात.
तर आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आतापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा लक्षात घेऊया, जेणेकरून ते आपल्या कायम लक्षात राहतील.
या चार गोष्टी विसरू नका. पहिलं, हा निधी गंभीर आजारांसाठी आहे जेव्हा इतर योजनांमधून मदत मिळत नाही. दुसरं, 1,60,000ची उत्पन्न मर्यादा खूप महत्वाची आहे. तिसरं, अर्ज पूर्ण आणि अचूक असलाच पाहिजे. आणि चौथं, एक तज्ज्ञ समिती यावर निर्णय घेते, त्यामुळे ही प्रक्रिया पारदर्शक आणि योग्य असते.
आणि जाता जाता एक महत्त्वाचा विचार. आज आपण जी माहिती मिळवली ती फक्त ऐकून ठेवण्यापुरती नाहीये. विचार करा, हीच माहिती आपल्या ओळखीतल्या, आपल्या समाजातल्या एखाद्या गरजू कुटुंबासाठी आशेचा किरण, एक जीवनरेखा ठरू शकते. त्यामुळे ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवणं ही सुद्धा एक खूप मोठी मदत आहे.